ही सुद्धा स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेशी सुद्धा आम्ही सहमत आहोत. या जी आरमुळे ओबीसीचं नुकसान होत आहे हे स्पष्ट आहे.
मंत्री chhagan bhujbal कोर्टात जातील तरीही समिती काय ते ठरवेल अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
बघा, आता ते ओबीसीचे नेते आहे. शेवटी ओबीसी करता शासनाने उपसमिती स्थापन केलेली कॅबिनेट मंत्र्यांची, त्याच्यामध्ये हे ठरेल आणि ते त्यांचं मत असलं तरी कमिटी गोष्टी ठरवतील आणि जे करायचं असेल ओबीसी करता ते सगळं आम्ही करू.
भाऊ, मुख्यमंत्री म्हणतायत की सरसकट नव्हे, ज्यांच्या नोंदणी आहेत त्यांनाच याचा लाभ.
मुख्यमंत्री बोलले, विषय संपला ना. शेवटी त्यांचं बोलणं महत्वाचं आहे.
तर एकीकडे काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी ओबीसी नेत्यांची आज बैठक बोलावलेली असताना ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनीही उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. चार सप्टेंबरला नागपूरमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे.
असं आहे की या विरोधामध्ये भुजबळांच्या वतीने एक याचिका देखील दाखल केली जाते आहे, म्हणजे त्यांच्या पुतण्या.
अजून तर दाखल झालेली नाही, झाल्यावर बघू, त्याचा स्टडी करू, त्यांनी काय अभ्यास केला माहीत नाही. आता उद्या मुंबईत चर्चा होईल त्यांच्याशी.
दरम्यान ओबीसी नेत्यांच्या बैठकीवर मनोज जरांगेंनीही आता प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसी नेत्यांनी कितीही बैठका घेतल्या तरी काहीही होणार नाही. त्यांनी बैठक घेतली आहे तर आपणही आता मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बैठक घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं आहे.
तुमच्या म्हणण्यानुसार जर आता ओबीसीच्या नेत्याची बैठक आहे, घेऊन दे ना, त्यांनी किती घ्या देऊ, आपण काय आलं इथं? तुमचं म्हणणं आहे ना ते बैठक गेले, मराठ्याचे राजकीय नेते घेत नाहीत, बघा तुम्ही इथून पुढे घेते का नाही. तुम्ही बघा आता मी आता मराठवाड्यातली बैठक घेणार आहे एक, आणि पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा घेणार आहे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं कुणबी दाखले देण्यासंदर्भातला शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठा विरोध होतोय. या संदर्भात काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी आज वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी नेत्यांची बैठक बोलावली आहे. आजच्या बैठकीला सकल ओबीसी समाजाचे दीडशे नेते उपस्थित राहणार असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. तसंच chhagan bhujbal, प्रकाश शेंडगे, लक्ष्मण हाके यांना फोन करून बैठकीला बोलावल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. छगन भुजबळांच्या भूमिकेशी सहमत असल्याचंही वडेट्टीवारांनी म्हटलंय.
भुजबळ साहेबांशी मी दोनदा संपर्क करायचा प्रयत्न केला, झालेला नाही. मी माझ्या ऑफिसला कळवलं होतं, मला माहीत नाही की कालपर्यंत संपर्क झाले का नाही, परंतु भुजबळ साहेबांची भूमिका ही सुद्धा स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेशी सुद्धा आम्ही सहमत आहोत. या जी आरमुळे ओबीसीचं नुकसान होत आहे हे स्पष्ट आहे.
मराठा आरक्षण प्रश्न सरकारनं नुकताच जी आर काढलाय आणि या जी आरच्या शेवटच्या परिच्छेदामध्ये सरकारनं जर एखाद्याची कुणबी जात ठरत नसेल तर शेजारील व्यक्तीच्या प्रतिज्ञापत्रावर सुद्धा त्या व्यक्तीची जात कुणबी ठरवण्याचा घाट घातल्याचा आरोप ओबीसी कर्मचारी महासंघानं केलाय. एखाद्याच्या प्रतिज्ञापत्रावर जर एखाद्याची जात ठरत असेल तर सरकारचं हे कृत्य घटनाबाह्य आहे असं म्हणत राज्य ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघानं यावर आक्षेप घेतलाय.
आता जर तो जी आर बघितला तर थोडा क्लिष्ट आहे. प्रतिज्ञापत्र सबमिट केल्याच्या नंतर जी त्रिस्तरीय ग्राम स्तरावरील समिती आहे ती निर्णय घेऊन तुम्हाला कुणबी हा प्रमाणपत्र देईल. तर नक्कीच हा जो प्यारा आहे, शेवटचा प्यारा, हा ओबीसी वरती अन्यायकारक आहे आणि राज-, राज्य शासनाने याला घटनाबाह्य आपण म्हणू शकतो की घटनाबाह्य जे ओबीसीकरण आहे हे थांबवावं.
gunaratna sadavarte मराठ्यांना आरक्षण दिल्यावर देण्यावर आक्षेप घेतलेला आहे. तसंच त्यांनी radhakrishna vikhe पाटलांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. काही संविधानिक मर्यादा न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनाही लागू होतात हे डंके की चोट पर सांगतो असंही सदावर्तेंनी म्हटलंय.
radhakrishna vikhe patil मंत्री असतील, हे दोघंही भारतीय संविधानापेक्षा मोठे आहेत का? एन्क्रोचमेंट ऑफ पॉवर्स करू शकतात का? आणि त्या एन्क्रोचमेंट ऑफ पॉवर्सच्या आधारे राज्य शासन वेगवेगळे निर्णय घेऊ शकतो का? ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून radhakrishna vikhe patil हे त्या पदावर राहू नयेत आणि मंत्री म्हणून त्यांनी आता नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
तर ओबीसी आरक्षण प्रश्नाबाबत जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ आक्रमक झालाय. या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंनी एबीपी माझाशी बातचीत केली आहे. चौदा पैकी बारा मागण्या मान्य केल्या, मात्र मिळालेल्या पत्रामध्ये कोणाचाही उल्लेख नाही असं तायवाडेंनी म्हटलंय.
सरकारचं शिष्टमंडळ माननीय ओबीसी बहुजन कल्याण मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे, डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वाखाली आमच्याशी चर्चा करायला आलं होतं. त्या चौदापैकी बारा मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या व या ज्या काही मागण्या आम्ही मान्य करतो आहे त्याचे शासन निर्णय कोणत्या तारखेला आम्ही आपल्याला देऊ याचं निर्णय ठ ठरविण्याकरता मंगळवारी दुपारी चार साडेचार वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुंबईला या बैठकीचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला ऑलरेडी लिखित स्वरूपात निमंत्रण मिळाल्यामुळे आमचं शिष्टमंडळ या बैठकीला जाणार आहे.
Hyderabad gazette आणि satara gazetteer नंतर आता कोल्हापूर गॅझेटची चर्चा रंगू लागली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी kolhapur gazette महत्त्वाचा दस्तावेज आहे. त्यामुळे कुणबी नोंदींसंदर्भात कोल्हापूरमधील मराठा समाज आपली भूमिका मांडणार आहे आणि कोल्हापूर गॅझेटियरमध्ये झालेल्या गफलती संदर्भात देखील मराठा समाज माहिती देणार आहे.
कोल्हापूर, सातारा आणि पुणे गॅझेटियरमध्ये पंचवीस लाख मराठा नोंदी आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले मराठे कुणबीत येणारच. आपण पश्चिम महाराष्ट्रातील एक सुद्धा मराठा आरक्षणापासून वंचित ठेवणार नाही, सर्वांना आरक्षण देऊ असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
satara gazetteer म्हणजे काय नुसतं साताराच नाही आहे ते, तर त्यात पंचवीस लाख नोंदी आहेत त्या काळी, त्या काळच्या त्या काळच्या पंचवीस लाख नोंदी आहेत. आपण pune gazetteer सुद्धा त्याचाच उल्लेख आहे, घ्यायला लावलाय. औंध संस्थांचं घ्यायला लावलंय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला लावलंय. आपण काय सोडलं नाही. पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरिबाला मी आहे ना.
कोल्हापूर, सातारा आणि पुणे गॅझेटियरमध्ये पंचवीस लाख नोंदी आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले मराठे कुणबीत येणारच. आपण पश्चिम महाराष्ट्रातील एकही मराठा आरक्षणापासून वंचित ठेवणार नाही, सर्वांना आरक्षण देऊ असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर vijay wadettiwar यांनी गॅझेटनुसार कुणबी असणाऱ्यांना विरोध नाही तर सरसकट या शब्दाला विरोध असल्याची प्रतिक्रिया दिली.
गॅजेटनुसार जर कुणबी आहे तर आमचा विरोध नाही ना त्याला, अजिबात विरोध नाही. पण जरांगे पाटलांची भूमिका आहे की सरसकट सगळ्यांना द्या, तर मग तुम्ही त्या संदर्भात जी भूमिका आहे त्याला थोडंसं आम्ही म्हणतो की आमच्या आमच्या हक्कावर गदाई.
दरम्यान कोल्हापूर गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख आहे, तर सातारा गॅझेटमध्ये असे वेगवेगळे उल्लेख आहेत अशी माहिती कोल्हापूर गॅझेटचे अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी दिली आहे. दरम्यान manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणावरून आता परत एकदा सरकारला मोठा इशारा दिलाय. Hyderabad gazette ची तात्काळ भूमिका जाहीर केली नाही तर आम्हाला दसरा मेळाव्यामध्ये निर्णय घ्यावा लागेल असा इशारा manoj jarange patil यांनी दिलाय.
सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली.
तर Hyderabad gazetteer सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण Hyderabad gazetteer च्या आधारावर बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची बंजारा समाज मागणी करतोय. आज या मागणीसाठी मुंबईमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं एक उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला बंजारा समाजाचे सर्व धर्मगुरू, महंत, मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक, सर्व आमदार, लोकप्रतिनिधी आणि बंजारा समाजातील अभ्यासकांचा समावेश होता. जर Hyderabad gazetteer च्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा समाजानं प्रश्न उपस्थित केला आहे.
मराठा समाजाला आरक्षणाचा जी आर दिल्यानंतर आता सरकारच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण आता Hyderabad gazette चा आधार घेऊन मराठवाड्यातले छोटे समाज देखील आपलं आरक्षण बदलावं म्हणत पुढे आले आहेत. बंजारा समाज आणि कोळी समाजातल्या आदिवासी मल्हार आणि महादेव या तीन उपजातींनी Hyderabad gazette नुसार आरक्षण द्यावं अशी मागणी सुरू केली आहे. त्यामुळे राज्यामध्ये आरक्षणावरून निर्माण झालेला हा असंतोष पसरत जाताना दिसतोय. बीडमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला वाल्मिक कराड समर्थकांनी केराची टोपली दाखवल्याचं दिसून आलंय. कुठल्याही बॅनरवर अनधिकृत मजकूर किंवा गुन्हेगारांचे फोटो न छापण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. असं असताना सुद्धा ईद ए मिलादच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवर वाल्मिक कराडचे फोटो झळकले आहेत. वाल्मिक कराड हा मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. परळीतील मुख्य कमानीवर हे बॅनर लावल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे आता जिल्हाधिकारी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेस नेते balasaheb thorat, vijay wadettiwar आणि अमीन पटेल यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर काँग्रेसनं दावा केलाय. यासाठी सतेज पाटलांच्या नावाची चर्चा आहे. काँग्रेस नेते vijay wadettiwar आणि भाजप आणि balasaheb thorat यांनी विधान परिषद सभापती राम शिंदे यांची भेट घेतली आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदावर काँग्रेसकडून दावा सांगितला जाणार असून या संदर्भात राम शिंदे यांच्यासोबत चर्चा झाल्याची माहिती आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेते पदासंदर्भात राम शिंदे यांची भेट घेण्यासाठी उद्धव ठाकरेंची सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी भेट घेतल्याची माहिती आहे. काँग्रेस नेत्यांनी मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी आगामी मुंबई महापालिका निवडणुका, राज ठाकरेंसोबतची युती या संदर्भात uddhav thackeray आणि काँग्रेस नेत्यांमध्ये चर्चा झाली. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत काँग्रेस नेते दिल्लीतील पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करून भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती समोर येते आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आलाय. मात्र ठाकरेंची शिवसेना अजूनही शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याच्या परवानगीच्या प्रतीक्षेत आहे. दसरा तोंडावर आला असतानाही अद्याप बीएमसीकडून परवानगी देण्यात आलेली नाही. सध्या तरी एकच अर्ज आलेला आहे, त्यामुळे परवानगी लवकर दिली जाईल असं मुंबई महापालिकेकडून सांगण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवाभाऊ असा उल्लेख असलेली एक जाहिरात शनिवारी सर्व दैनिकांमध्ये प्रकाशित झाली होती. तर शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये यावरून कलगीतुरा रंगलाय.
बावनकुळे साहेबांची चूक मी पुढे आणली आहे. दमानिया ताईंना सुद्धा माझा सोशल मीडिया त्या बघत असाव्यात, तर त्यांना सुद्धा मी आव्हान करतो की बावनकुळे साहेबांचा मुद्दा जो मी आणलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आपण जर बघितलं, मेगा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीला कंपनीला नव्वद कोटीचं डिस्काउंट हे मंत्री महोदयांनी दिलेले आहे. त्यामुळे दमानिया ताईंना मी विनंती करतो तोही मुद्दा त्यांनी तिथं उचलावा.
तर रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आता ते म्हणतात आहे की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. पूर्व महसूल मंत्री radhakrishna vikhe patil जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे, कुठलाही दंड माफ केला नाहीये. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातनं जे मिळवू पाहतात आहे, अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निनावी जाहिरातीनंतर आता त्यांचे निनावी होर्डिंग्ज कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतात. कोल्हापूर शहरातील मुख्य चौकामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे होर्डिंग्ज लागलेत, ज्या होर्डिंग्जवर देखील कोणतंही सौजन्य नाहीये. हे होर्डिंग नेमके कुणी लावले याची देखील माहिती दिलेली नाही. दैनिकांमध्ये आलेल्या जाहिरातीनंतर विरोधकांनी टीका केली होती. आता शहरांमधील मुख्य चौकामध्ये होर्डिंग लागल्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. श्रीकांत शिंदेंनी शिवसेनेच्या सर्व खासदारांची बैठक बोलावली होती. यावेळी शिवसेनेचे सर्व खासदार उपस्थित होते. उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांच्या विजयाच्या रणनीतीसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सी पी राधाकृष्णन यांना कशा पद्धतीनं मतदान करायचं त्याचं मार्गदर्शन करण्यात आलं.